सचिन येत आहे तर आता दवाखान्यातच जायला निघालोय, कारण दवाखान्यात गेल्याशिवाय पर्याय नाही. तिथे पण ना औषधाशिवाय आपल्याला काहीच नाही मिळणार. आपण जर बोललो ना की डॉक्टर प्लीज सलाईन नाही तर इंजेक्शन द्या, इंजेक्शन. नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात. कसे आहात सगळेजण आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे सुट्टीचा चौथा दिवस आणि आम्ही आज कुठं बाहेर का नाही गेलोय, घरीच आहोत. तर खरं सांगायचं झालं तर 4 दिवसाची सुट्टी होती बुधवारपासून, बुधवार ते शनिवार. सचिनला सकाळी पण ऑफिसचं काम होतं, काम जरुरी आहे, तर ते सकाळी गेलो ते 12 वाजता आले 12:30ला. त्याच्यानंतर त्याच दिवशी रात्री फार्म हाऊस बुक केलेला, तिथे गेलेलो. दुसऱ्या दिवशी रात्री त्याच माझी भरपूर तब्येत बिघडली, त्याच्यामुळे त्या दिवसभर आम्ही गुरुवारचा कुठेच नाही गेलेलो. फक्त संध्याकाळी आम्ही 4 वाजता निघालेलो जबल शबला. जाई एवढा ट्रॅफिक 2 तासाचा मिळाला की पोचेपर्यंत पोचे नाही, अर्ध्या रस्त्यातच काळोख झाला, त्याच्यामुळे काहीच दिसलं नाही, सूर्यास्त होतं ते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मग सकाळी विचार केला इथे बीचला जायचा, कारण घरी राहून राहून पण जरा आजार पण जसं वाढल्यासारखं वाटतं, थोडा बाहेर हवाफेर केली तर बरं वाटतं, कारण 2 दिवस कुठं काय जास्त गेलेलोच नाही. फार्म हाऊस केलेला ते पण आम्ही रात्री 11 वाजता घरी आलो. संध्याकाळी 5ला 5:30 6ला गेलेलो, ते नाही जास्त टाईम नव्हता. इथे बीचला गेलो सकाळी आणि त्याच्यानंतर मग आंघोळ करायचा विचार नव्हता, पण दर्शला पाणी बघून काय राहावे नसा झाला, पण त्याने पण आंघोळ करायला सुरुवात केली. थोडासा गेला, जास्त नाही गेला. मी आणि सचिन नाहीच गेलो, कारण आमची दोघांची पण तब्येत बिघडली आहेच. आणि आज आम्ही बाहेर नाही जाणार आहोत, कारण सचिनचं पण आज ऑफिस आहे, तर ते सकाळीच ऑफिसला गेले, त्यांची पण तब्येत नाही ठीक आहे. पण आपण दुसऱ्याच्या देशात कामासाठी चाललेलो आहे, तर आपल्याला काम करणं पण जरुरी आहे. ते बोला मला थोडं बरं वाटतंय, मी जातो. टॅबलेट वगैरे घेतली, त्यांना सकाळी चहा दिले, चहा आणि पोहे आम्ही खाल्ले दोघांनी पण, आणि मग ते गेले. आणि 2-3 दिवसाचे कपडे होते माझे तसेच राहिलेले, कारण मला काही करवेनसं झालेलं. त्याचबरोबर लादी पण क्लिनिंगची होती, ती पण अजून मी नाही क्लीन केलं, कारण मला हे आहे ना डोळ्याला इथं जाम त्रास होते, म्हणजे असे वरती बघायला नाही होत आहे. आताच सचिनचा फोन आलेला की आपण दवाखान्यात जायचं आहे. माझा नाक हा थॉट स्प्रे घेऊन मी बसले, फिरतोय मगासपासून, कारण घशाला जास्तच त्रास होत आहे, मग मी स्प्रे करते.
दर्शला पण माझ्या बरं नाही. उद्या एक्झाम होती गणिताची, ती पण त्याची कॅन्सल झाली आहे, 26 तारखेला आहे, 2 दिवसांनी. थांब बेबी मारते बस. त्याला पण खोकला सुटला. त्याला पण त्या दिवशी रात्री बोलते माझ्या इथे दुखतंय, माझ्या घशात काहीतरी अटकल्या. तो काही अटकलेला नव्हता. आपण बघ आपला घसा दुखतो ते आपल्याला, आपल्याकडे म्हणतात औंढा गिळताना आपल्याला दुखतो, तर तसंच त्या झालं. पण त्याला वाटत होतं की काहीतरी अटकतंय असं. पण त्या दिवशी काल पण जायचं नक्की नव्हतं होत, कारण हा रात्री तसा करत होता. मग नंतर बोलतो मला बरं वाटतं की जाऊया. त्याला म्हटलं आंघोळ नाही करायची, तरी पण नाही. एक ठिकाणी गेलेलो, लवर पॉईंट होता, पण माझ्याकडून ते व्हिडिओ ना चुकीने डिलीट झाले. पण नेक्स्ट टाइम तो व्हिडिओ मी नक्की काढेन. खूप छान आहे अगदी तिथला तो लवर पॉईंट. म्हणजे आपण लोक फोटोशूट करायला जातात ना, लोक मी म्हणजे बायका, बऱ्याचशा लेडीज म्हणजे मुली बाहेरच्या देशात जातात नाही, गाऊन घालतात नाही झुल्यावरती, तर तसंच एक आहे. आता ते मिस आउट झालं. नेक्स्ट टायमाला जाऊ तेव्हा मग बघू. इथे बीचला गेलेलो, पण इथे बीच बंद होता, तिथे काहीतरी कंस्ट्रक्शन वगैरे चालू होतं, तर त्यासाठी कुणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी वगैरे झाली की काय, तर तिथं गार्ड होता, तो बोलला की बंद आहे, तुम्ही अल्सिफाला जा. मग तिथनं पुन्हा रिटर्न अल्सिफाला गेलो, कारण रिटर्न काय येणार, अल्सिफाला पण जास्त पब्लिक नव्हती त्यावेळेस. कदाचित आम्ही लवकर गेलेलो, 1 वाजता तिथे गेलेलो, हां 1 वाजता 12:30ला पोचलेलो, तर कदाचित त्यावेळेस नसतील. आम्ही होतो तेव्हा होते आजूबाजूला, अशी नाही, पण जेव्हा आम्ही निघालो, परत यायला निघालो त्यावेळेस बरीच जणं होती आणि आम्ही लवकर निघालो, कारण सचिनचं ऑफिस पण होतं, त्याच्यामुळं सकाळी लवकर गेलो तर म्हटलं लवकर निघूया. तिथनं येताना नारंजी काय रे बाबा ना काय तो स्वीट म्हणजे शॉप आहे मिठाईचा, तिथं कचोरी वगैरे सगळं मिळतो. तर तिथं मग इच्छा झाली कचोरी खायची. कचोरी खूप छान आहे, 300 पैशाला आहे, पण खूप छान आहे. आतमध्ये जो मटेरियल वगैरे देतात ना तो भरभरून एकदम छान देतात आणि टेस्टला पण खूप छान आहे. मिठाईचे बरेच प्रकार, जसे आपण आपल्या गावाला बघतो ना तसे मी तिथे बरेचसे कलाकंदचे पण 2-3, गुलाबाचा, त्याच्यानंतर काला केक जो बोलतो तो, बऱ्याचशा प्रकारच्या जे वेफर बिफर आपण आपल्याकडं स्वीट मार्टमध्ये गेल्याच्या नंतर बघतो, तर सगळ्या गोष्टी अशा होत्या. आणि आता मी दवाखान्यातच जायला मलाच जायचं आहे, कारण मला जास्तच त्रास होतोय, त्याच्यामुळं आज आम्ही कुठे नाही. सचिनचं काम पण आहे, सचिन पण येते लवकर, कारण डॉक्टर 12 वाजता दामोदर निघून जातात, तर मग भेटणार नाही, कारण दिवसभर गोळ्या बिळ्या खाल्लेल्या असल्या तर बरं आहे, बरं वाटेल. तर माझ्याने काय झालं नाही ना, मग दर्शला शाळेत पण पाठवायचं होणार नाही. 3 दिवसाचे कपडे धुवून रात्रीतच मी फुगत टाकले, त्यात मशीनने पण दगा दिलाय, हाताने सगळेच रात्री फुगत टाकले गरम पाण्यात, मी सकाळी वॉश केले, लादी क्लीन करायची आहे. मग म्हटलं बघू, नाही तर मग संध्याकाळी करेन, कारण काय काय करून काही फायदा नाही. त्याच्यामुळे आम्ही आज गेलो नाही कुठे. आजचा दिवस रिलॅक्समध्ये आहे. उद्यापासून रेग्युलर ब्लॉग येतील. थोडा माझा ब्लॉग क्या बोलते आज काल हे करायला पहिल्या दिवशी थोडा लेट झाला, दुसऱ्या दिवशी त्याच्यामुळं थोडे ब्लॉग मागे पुढे होत आहे. सो उद्यापासून रेग्युलर ब्लॉग चालू होईल. सचिन येत आहे तर आता दवाखान्यातच जायला निघालोय, कारण दवाखान्यात गेल्याशिवाय पर्याय नाही. तिथे पण ना औषधाशिवाय आपल्याला काहीच नाही मिळणार. आपण जर बोललो ना की डॉक्टर प्लीज सलाईन नाही तर इंजेक्शन द्या, इंजेक्शन बोललो तर कमरेवर नाही देत, पण सलाईनमध्ये आयव्हीमध्ये टाकून देतात. स्प्रे मारला ना जरा आवाज माझा सुटल्यासारखा वाटतंय, पण 17 वेळा पण नाही मारू शकत, तो इतका झोंबतो. माझा दर्श अक्षरशः मारतो, त्याला बरं वाटतं. त्याला तो टॉन्सिलचा प्रॉब्लेम झाला होता ना त्यावेळेस जास्त करून त्याला थॉट स्प्रे यूज करायचो. सचिन आले, चला.
दवाखान्यात जायला रस्ता पकडला. सचिन पण लवकर आले ऑफिसवरून, कारण आता सगळ्यांना व्हायरल इन्फेक्शनसारखंच होतं आहे, एकामेकाला लागतं आहे, तर त्याच्यामुळेच तर आम्ही पण निघालो. ऊन असं वरती म्हणजे मला बघवत नव्हता, पण तरी पण मला खूप थंडी लागत होती. <coughs> सारखा खोकला आणि थंडी आणि ताप, याचा काय नावच घेत नव्हता. तर जाऊन गर्दी असते की काय असंच झालेलं. आणि बघता बघता दवाखान्यात येऊन पोचलो, बिल्डिंगजवळच. दवाखान्यातून आल्याच्या नंतर जेवायला बसायची तयारी चालली. सकाळी खरंच मी काय बनवलं नव्हतं, फक्त आम्ही चहा आणि दुधाची चहा आणि फक्त पोहे खाल्ले होते. जरा बरं वाटत होतं, कारण दवाखान्यात गेलो तर खूप गर्दी होती, खूप गर्दी. खाली पण रिसेप्शनवर वरती पाठवले, तिथं पण गर्दी होती म्हणून सचिन पुन्हा गेले. नंबर खूप होते. आम्ही गेलो तेव्हा काहीतरी 22 चालू होता आणि आमचा 35 नंबर होता. आणि मग डॉक्टरला भेटलो तर डॉक्टरने चेक केली. मला म्हणत होता इंजेक्शन देऊ काय, मी म्हटलं ना आधी मेडिसिन द्या, त्याच्यानंतर बघते, जर नाही वाटलं तर मग येतो. इंजेक्शन मी सलाईनमधूनच देतात तर तसं. आणि पार्सल घेतली होती माझ्यासाठी, माझा उपवास होता तर व्हेजच घेतलेला आम्ही, मिक्स भाजी होती आणि मला 2 गरम पराठे घेतले होते. दर्शने मी फक्त 2 पराठे, ते पण मला एक पराठा जाता जात नव्हता. दर्शने माझ्या एक खाल्ला आणि मी एक पराठा खाल्ला, कारण मेडिसिन खूप दिल्या होत्या डॉक्टरने, एकदम हाय पॉवरच्या. तर डॉक्टर म्हणाले चांगलं पोटभर खा, कारण आफ्टर फूडच होतं जेवणाच्या नंतर. सचिन मला बोलत होतं लोणचं खा, मी म्हटलं नको. नंतर मला ती भाजी फिकी फिकी वाटायली. खरं सांगायचं झालं तर भाजी खूप छान होती, पण मला तोंडालाच चव नव्हती. मग नंतर मग मी पण लोणच्याचं बोर्ड जरा घेतलं, भले चव येईल त्यासाठी सचिन मला म्हणत होते. गोळी घेण्यासाठी काय ना काहीतरी आपल्याला म्हणजे जेवण थोडंफार तरी करावंच लागतं, तर तसंच झालेलं. आता बघूया.
सचिनने जोडीला चिप्स घेतले होते खायला, कारण ते खबूसबरोबर भाजी खात होते, खबूस पण फ्रेश होते. त्यासाठी कधी इमर्जन्सीला बरं नसलं ना मग असं करावं लागतं. आणि बरं आपण गृहिणी असलो तरी आपल्याला किती आजार असला तरी बऱ्याचशा गोष्टी आपल्या कामात राहिलेल्या असतात. तसंच कपडे मी दवाखान्यात जायच्या आधी 3 दिवसाचे कपडे धुवून टाकलेले, बरंच हातानेच धुवायला झाले, मशीन पण काम करायचं बंद झालं, काहीतरी झालं, त्याचा बेल्ट निघाला आहे. आणि आमचे शूज होते दोघांचे, अजून 2 जोड्या राहिल्यात तर त्या तशाच ठेवल्या. मी म्हटलं नंतरचं नंतर बघू, कारण आधी मला पण होतोय त्रास, तर त्यासाठी मग ते पण मी दवाखान्यात जाण्याआधी पावडरमध्ये टाकून ठेवलेले आणि मग नंतर ते पण हातानेच घासायला लागतात. तर मग म्हटलं सुकत टाकू दे, का नाही तर मग आधीच वाळायला नाही टाकले ना, कारण आता थंडीचं वातावरण चालू झालं, त्याच्यानंतर मधले सुकणार पण नाही आजच्या दिवसात, ते उद्याचा दिवस जाईल.